नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सदरील व्हिडिओ हा कुक्कुटपालनाशीच निगडीत आहे. यामध्ये तुमच्या लक्षात येत असेल, चैतन्य वेल्डिंग वर्क्स मिरी इथे काही पिंजरे तयार केलेले आहेत आणि आज आपण ते दाखवणार आहोत. आमच्या गावापासून 7 किलोमीटरच्या अंतरावर मिरी हे गाव आहे. बऱ्याचदा नगर पुणे भागातून येणाऱ्या मंडळींना हे गाव लागतं आणि तिथेच रोडवर हे वेल्डिंग शॉप आहे. यामध्ये तुमच्या लक्षात येईल की कुक्कुटपालनाला लागणारे जे पिंजरे आहेत तर यांना याची ऑर्डर मिळाली आहे. याचे जे मालक आहेत संतोष सादरे, त्यांना या पद्धतीच्या पिंजऱ्यांची ऑर्डर मिळाली आहे आणि आत्तापर्यंत जवळपास एक 70 पिंजरे तयार झालेले आहेत आणि अजूनही बरीच जे पिंजरे आहेत हे तयार करायचं काम चालू आहे. तर या पिंजऱ्यामध्ये 7 बाय 3चा असे 3 मजले आहेत. यामध्ये आपण जवळपास 7 त्रिक 21 म्हणजे जवळपास 63 कोंबड्या अंदाजे ठेवू शकतो. हा व्हिडिओ खास करण्याचे कारण म्हणजे आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना कारागीर मिळत नाही, तर त्याच हेतूने आपण हा व्हिडिओ करत आहोत. जर कुणाला या पद्धतीचे जर पिंजरे बनवायचे असतील तर व्हिडिओ संपल्यानंतर एक नंबर येईल, त्यावर आपण जर कॉन्टॅक्ट केला की आपल्याला या पद्धतीचे जे पिंजरे आहेत ते बनवून मिळतील. तर या पिंजऱ्यामध्ये कोंबड्या व्यवस्थित अशा बसू शकतात. ही पिंजरे कुठल्या तरी संस्थेने केलेली आहेत, जे की हे त्यांना ग्रामीण भागातील बचत गटांना आणि काही महिलांना द्यायचे आहेत. त्यासाठी या पिंजऱ्यांची एका संस्थेमार्फत संतोष सादरे यांच्याकडून हे जे पिंजरे बनवायचं काम आहे ते चालू आहे. या पिंजऱ्यांबद्दल जर सांगायचं म्हटलं की चांगले आणि मजबूत असे 3 मजली पिंजरे हे करण्यात आलेले आहे. आणि आणखी एक गोष्ट की जरी आपल्याला या पद्धतीने पिंजरे लागत असेल तर खाली नंबर दिलेलाच आहे, त्यावर आपण कॉन्टॅक्ट करून आपण पण बनवू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण या पिंजऱ्यांबद्दल एकदम सखोल अशी माहिती ज्यांनी पिंजरे बनवले त्यांच्याकडूनच करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला ही मापं जर दिली तर आपल्या गावातल्या कारागिराकडून सुद्धा या पद्धतीचे पिंजरे जे आहेत हे बनवून घेता येतील.
इथे तुम्हाला दिसत असेल की खूप साऱ्या पिंजऱ्यांचं मटेरियल येऊन पडलेलं आहे आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे तेवढ्या पिंजऱ्यांची ऑर्डर ही तयार झालेली आहे आणि अजून खूप सारे पिंजरे जे आहेत हे यांना बनवून द्यायचे आहेत. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आता कुक्कुटपालनाला चांगलं जे रूप आहे ते येताना आपल्या लक्षात येईल, कारण इतके सारे पिंजरे म्हणजे इतक्या साऱ्या महिलांना किंवा बचत गटांना यातून फायदा होणार आहे. आणि नक्कीच आपण जे म्हणतोय की कुक्कुटपालन याला चांगले दिवस येतील, कारण हा व्यवसाय जो आहे हा महिलांनी जर व्यवस्थित लक्ष देऊन जर केला तर खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 50-60 जर कोंबड्यांनी चालू केलं, आपण प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये सांगतोय की 50-60 कोंबड्यांनी चालू करा, जास्तीत जास्त फायदा होईल. तर त्याच पद्धतीप्रमाणे हे साईजमध्ये ते पिंजरे आहेत, त्यामुळे भरपूर फायदा होऊ शकतो. या पिंजऱ्याची किंमत एक सरासरी 9 ते 11 हजारापर्यंत जाईल. ज्यावेळेस आपण करणार त्यावेळेस आपण या नंबरवर कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. यापुढील व्हिडिओ नक्की बघा, ज्यामध्ये खूप सारे डिटेल्स साईजनुसार असणार आहेत. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना पण या पद्धतीचे पिंजरे करायचे असतील तर करून मिळतील. धन्यवाद.